नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात देवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करेल आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपल्या कुलदेवतेची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, ओटी भरावी लागेलच का, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच कुलदेवीची ओटी भरायची म्हटलं की तुमचे बरेचसेच बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तसंच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. तर पहिला नियम आपल्याला हा सांगतो, नवरात्रीमध्ये अगदीच कोणत्याही दिवशी आपण कुलदेवतेची ओटी भरली तरी चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे मैत्रिणींनो. आपण गौराईची ओटी कधी भरतो, जेव्हा तिची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपण आपल्या माहेरवासणी माहेरी राहायला जाते ते जेव्हा त्याची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर आपण तिची ओटी कधी भरतो, तर तिला साडीचोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा आपण तिला साडीचोळी देत असतो. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण त्या सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याकडून सोडून कधीच जात नाही आपल्याला, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करतेच, म्हणजे ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे देवीचं, नवरात्रीमध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नवमी माळ यातल्या कोणत्याही एका दिवशी निवडून देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरी घट बसले असतील, घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर मूर्ती किंवा फोटो असतो किंवा देवाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा आपल्या घरीच, किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. देवीची ओटी हीच तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही ओटी भरली तरी चालेल. बघा, अशा कुलदेवीचं रक्षण आपल्याला यामुळं प्राप्त होतं. तसंच त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी ही भरायची असते. तर आता ओटी का भरतात? तर बघा, ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादानं हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर सौभाग्यवतीचा एक आदर सत्कारसुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमी तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कारण तुम्हाला काय आहे ते तर कळलंच असेल. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखी असते, पण काही 1-2% थोडीफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे की जेणेकरून त्या ओटी भरल्याचं आपल्याला सर्व फळ मिळेल. आणि ओटी बघा, तुम्ही कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, पण मनापासून भरायची आहे. आता ओटी भरत असताना आपण जाणून घेऊया की देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल, या देवीची ओटी आपण कशी भरावी हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते प्रथम पाहू. तर बघा, एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस किंवा खण, तसंच शृंगाराचं साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार फुलं, हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती किंवा ब्लाऊज पीसवर हे साहित्य सर्व ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची? तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. साडी ठेवली की त्याच्यावरती देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते. तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जशी आहे तशीच न ठेवता थोडीशी घडी उघडायची आणि मग ठेवून द्यायची. आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करून धरून ठेवण्याची शक्ती ही जास्त असते. इतर धाग्यांपेक्षा इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये ही क्षमता जास्त असते. म्हणून ओटीतील साडी नऊवारी किंवा ती रेशमी किंवा सुती असावी किंवा काठपदराची असावी. तर या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी, या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशा पद्धतीचा असावा, जसं रेशमी सुती वगैरे आणि थोडंसं काट असलेलं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे 6 वारी साडीपेक्षा 9 वारी साडी का अर्पण केली जाते? कारण 9 वारी साडीला 9 वार असतात, 9 स्तर असतात. हे देवीचं कार्य करणारे 9 रूप आहेत, जे देवीचे 9 रूप जे आहेत तर ते दर्शवत असतात. म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा, डार्क निळा अगदी नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. एका ताटामध्ये आपल्याला जशी साडी आहे तशी तो घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण, ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. पूर्ण भरलेला नारळ घ्यायचा, सुपारी, बदाम, हळकुंड, खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि 1 रुपयाचं नाणं किंवा यथाशक्ती तुम्ही 11 रुपये, 21 रुपये यामध्ये ठेवू शकता. हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या, गजरा आणि आपल्या घरचे थोडेसे तांदूळ. त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील 11, 21 म्हणजे यामध्ये बघा मणिमंगळसूत्र असतं, जोडवे, कानातलं, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी कोण वगैरे या गोष्टी ज्या आहेत आपण ज्या शृंगार म्हणतो तर त्या तुम्ही इतरही ठेवू शकता. तर अशा प्रकारे ठेवायच्या आहेत की आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जो आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. तर हा जो विडा आहे हे तुम्हाला जिथं देवीचं मंदिर असतं तिथंसुद्धा तुम्हाला हा विडा मिळून जाईल. जर तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्ही ठेवायच्या आहेत. संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेल्या फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायचे आहे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर ते आपल्याकडून हलता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ताटाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. नंतर बघा ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ. तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात. तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे. 3दा किंवा 5दा करून घ्यावे आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे. आणि त्यावेळी आपण काय करायचं, देवीचा जय जयकार करत राहायचं. जसं की बोला अंबाबाईचा उदो, नाहीतर मग आई राजराजेश्वरीचा उदो, किंवा तुम्ही देवीचा जय जयकार जसा करता तशा पद्धतीने करू शकता. तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटीसकट घेऊन देवीसमोर न्या.
म्हणजे तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य जसं तशा ताटामध्ये उचलायचं आणि तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची ती टोपली आणि परात देवीसमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेवलनं ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जय जयकार करायचा आहे हे मात्र विसरायचं नाही. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. त्यानंतर देवीकडून चैतन्य मिळावं, मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला तुझी ओटी माझ्या यथाशक्तीने तुला मी ही ओटी अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असावी असं काही नाही आहे. तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका ह्या होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी घरच्या घरीसुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली तर तिथेच आपण अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक तर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो. हे आपण घरी येऊन देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. आणि ज्या वस्तू आपण समजा तुम्ही जर घरी ओटी भरली असेल तर त्या वस्तूचं काय करायचं असतं, ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी वगैरे ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण किंवा आपल्या घरातील कोणतीही महिला वापरू शकतात. त्या आपण वापरायच्या आहेत, खायच्या आहेत. ज्या गोष्टी आहेत त्या घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायच्या आणि दक्षिणा जी आहे ती वापरू नका. ती फक्त तुम्ही एखाद्या जवळपास मंदिर वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दानपेटीमध्ये वगैरे टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला आपण अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये वापरू नयेत, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला सुद्धा घालू शकतो. ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं तर पाण्यानं एक चौकोन काढायचा, म्हणजे काय आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेस सुद्धा काढत असतो. त्याच्यावर आपल्याला शिद्याचं ताट ठेवायचं आहे. शिदा, आता बघा शिदा म्हणजे काय, तर शिदा हा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केलाच पाहिजे किंवा केला जातो, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिद्यामध्ये काय असतं, गव्हाचे पीठ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ म्हणजे आपण बेसन पीठ म्हणतो, तर हे पण पाहिजे, किंवा हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडा शिदा, कोरड्या शिद्याला कधीच सुतक आणि विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. बघा, मला तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिदा हा अवश्य ठेवायचा आहे. जर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल, जो ओटीतला शिदा असेल तो पुन्हा आपण अन्नपदार्थांमध्ये टाकून वापरू शकतो किंवा एखाद्या गरीबाला अन्नदानाच्या स्वरूपामध्ये सुद्धा हा शिरा दान देऊ शकतो. आणि मंदिरात सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, तिथं नेमक्या काय पद्धती आहेत त्यानुसार आपण तिथे त्या देऊन टाकू शकतो. बघा, या नवरात्रीमध्ये आपण कोरडा शिदा हा मंदिरामध्ये देण्याची पद्धत असते आणि हा शिदा तुम्ही ओटी भरल्यावर सुद्धा देऊ शकता किंवा नंतर सुद्धा देऊ शकता. तर आपण सुंदर अशी ओटीबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आता तुम्हाला ही माहिती समजली असेल तर आता आपण जाणून घेऊया की ओटीबद्दलचे काही नियम. आता ओटीबद्दलचे नियम म्हणजे ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी 20-20 हजाराच्या साड्या देतं, कोणी सोन्याचं मुकुट देतं, कोणी चांदीचं काही देत असतं आणि देवीला दान करत असतं. ओटीमध्ये पण एवढं त्यांनी मोठं केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटासा ब्लाऊज पीस दिला आणि नारळाने ओटी भरली म्हणून देवी मला पावणार नाही, तर असं काहीही नाही. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमी धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. अगदीच ज्यांना या प्रकारातील साडी किंवा वस्त्र घेणं शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसानं किंवा तुम्हाला माहीत असेल देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला आपण चुनरी असंही म्हणतो बघा, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल. अशा प्रकारे तुम्हाला समजा कधी नाईलाजानं नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही एखादं फळ किंवा मग सुपारी वापरली तरी पण चालेल. तसंच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात बघा काही ठिकाणी, तर तुम्ही लिंबूसुद्धा ओटीमध्ये घेऊ शकता. आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण असंही विचारतात की देवांच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो, तर त्यासाठी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. तर बघा, तांदूळ या धान्याकडं एक प्रकारे शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं, त्याचा पांढरा रंग म्हणून. तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षदा असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर हा जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हाताच्या उंजळीमध्ये मावेल एवढं धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहून तुम्हाला अधिक धान्य घ्यायचं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. पसाभर मग किंवा वाटीभर सुद्धा तांदूळ घेतले तरीही चालेल ओटी भरण्यासाठी. देवीला आवडणारा रजोगुणी पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीने तुम्ही तो तांबूल घ्या. समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान या ओटी साहित्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. अशा प्रकारे तुम्हाला जो विडा आहे तो घ्यायचा आहे. बघा, ओटीमध्ये तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना ते लेकूरवाळच असावं, म्हणजेच काय, ज्याला फाटे फुटलेले असतात असे हळकुंड घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीचे हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड न फाटे फुटलेलं असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाही. शक्यतो घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की त्यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी अर्पण करणं खूप महत्त्वाचं असतं आणि नवरात्रीमध्ये याला खूप महत्त्व आहे. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे तुमचा नेहमीचा प्रश्न असतो की आमच्या घरातील महिला गरोदर आहेत किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे, तर मी ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कुणीही महिला गरोदर असेल आणि घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटेच असाल घरामध्ये, तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत आणि तुम्ही गरोदर आहात तर मग तुम्ही ओटी भरायची नाही, कारण तुमची ओटी देवाने अगोदरच भरलेली आहे. तुमच्या पोटामध्ये बाळ आहे, त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुमच्या बाळाला सुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्तानं तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. म्हणजे कधी कधी काय असतं, महिलांचं एकतर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तरी पण मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या नवरात्रीच्या काळामध्ये ही अडचण असल्यामुळे ओटी भरणं शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरली तर चालेल का? तर हो, नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही जेव्हा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तेव्हा देवीची ओटी भरण्याची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, त्यावेळी ती ओटी भरू शकली नाही तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने, एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालते. त्यामध्ये पुरुषांनी ओटी भरली तरी पण चालेल, कुमारिका मुली असतील किंवा अविवाहित मुली असतील त्यांनीसुद्धा ओटी भरली तरी चालेल. अगदी मनापासून तुम्ही ओटी भराल तर देवी आई नक्कीच तिचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील मोठ्यातील मोठी इच्छासुद्धा नक्की पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभारी आहे. धन्यवाद.